नमस्कार मित्रांनो, माऊली डेव्हलपर्सच्या देवगड साईटवर आलो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण या कामाचे तुम्हाला अपडेट देणार आहोत. तर मागच्या भागात तुम्ही बघितलेलं की आपल्या साईटवरचं प्लास्टर वर्क पूर्ण झालेलं आहे आणि ग्रॅनाईट फिक्सिंगचं काम चालू होतं डोअर आणि विंडोला, तर आता ते देखील पूर्ण झालेलं आहे. प्लस टाईल्सचं काम देखील पूर्ण झालेलं आहे, वॉलपुट्टीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता इलेक्ट्रिकचं काम सुरू आहे. तर आपण या भागामध्ये लादीचं काम आपण कोणत्या प्रकारे केलेलं आहे, इलेक्ट्रिक वर्क कोणत्या प्रकारे सुरू आहे, तर या सर्वांची माहिती घेणार आहोत. यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घर बांधकामासाठी माऊली डेव्हलपर्सला नक्की संपर्क करा. तर आपले नंबर आहेत ते आम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिलेले आहेत. याच्या आधी आपण जे साईटचं बांधकाम केलेलं आहे, कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, त्याचे व्हिडिओ देखील आपल्या suvarn kokan vlog यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी ते देखील तुम्ही बघू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आपण की आपलं प्लास्टरचं काम पूर्ण झालेलं होतं आणि टाईल्सचं काम म्हणजे ग्रॅनाईटचं काम सुरू होतं. तर आपलं आता ते देखील पूर्ण झालेलं आहे. तर पहिल्या ह्या पायऱ्या आहेत फ्रंटच्या व्हरांड्याच्या, तर त्याला आपण <clears throat> granite fix केलेलं आहे. प्लस जो आपला समोरचा व्हरांडा आहे तर त्याला देखील ढोलपुरी लावलेली आहे. टाईल्सचं सर्व सिलेक्शन हे मालकांचं असतं. मालक ज्या प्रकारच्या टाईल्स सांगतील, ज्या एस्टिमेटमध्ये मेन्शन असतील, ज्या रेटमध्ये, तर त्या आपण प्रोव्हाइड करतो. तर ही खूप सुंदर अशी ढोलपुरीची डिझाईन या मालकाने सिलेक्ट केलेली आहे. मला स्पेशली खूप आवडली आहे, खूप सुंदर दिसते. रेग्युलर आपण बघितलं तर ब्रिक्स वर्कमध्ये या ढोलपुरी त्या पॅटर्नमध्ये लावल्या जातात, पण या ऑनरने जे सिलेक्ट केलं आहे खूप सुंदर सिलेक्ट केलेलं आहे. प्लस आपल्या या ठिकाणी मेन डोअर देखील आता फिक्स झालेला आहे. आधी आपण फक्त फ्रेम लावलेली, तर आता आपला पॅनल देखील या ठिकाणी बसलेला आहे. तर खूप सुंदर अशी पॅनलची डिझाईन या ठिकाणी या मालकांनी सिलेक्ट केलेली आहे. आणि ह्याच्यावर आता अजून पॉलिश वर्क वगैरे संपूर्ण व्हायचं आहे. आपण सध्या फक्त जे आपण सध्या जे फक्त फीचर्स आहेत तर याचे तर ते फक्त लावून घेतले, तर हे संपूर्ण मेटलमध्ये आहे. त्यानंतर हे जे डोअर आहे मेन डोअर, त्याला आपण पूर्ण फ्रेमवर्क देखील केलेलं आहे. पूर्ण ग्रॅनाईटचं आहे. विंडोला देखील आपण ग्रॅनाईटचं फ्रेमवर्क केलेलं आहे. सध्या आता आपलं चालू आहे इलेक्ट्रिक वर्क. तर या ठिकाणी आपला मीटरचा पॉईंट असणार आहे, जो मेन मीटर असणार आहे मुख्य. त्यानंतर या ठिकाणी बेल असणार आहे. तर हे जे आपलं इलेक्ट्रिकचं काम आहे हे पूर्ण आपलं ओपन केसिंग पट्टीमध्ये आहेत. काही जण हॉलला कन्सिल्ड वायरिंग करतात आणि बाकीचे असतात इंटरनल हे केसिंग पट्टी म्हणजे ओपन केसिंग पट्टीमध्ये करतात. पण या ठिकाणी आपलं पूर्ण जे काम आहे हे ओपन केसिंग पट्टीमध्ये आहे. आणि मिलिंद आपला मित्र करतो या ठिकाणी.
मिलिंद तर आपला मित्र आहे, तर तो काम करतो. जवळपास देवगडच्या आमच्या माऊली डेव्हलपर्सच्या संपूर्ण साईटचं काम जवळपास चार ते पाच वर्ष मिलिंद करतोय. आणि मिलिंद, तू किती वर्ष काम करता आधीपासून?
दहा वर्ष काम करतोय.
दहा वर्ष. ओके. आणि म्हणजे ते I T I वगैरे केलंस का?
हा, टेक्निकल झालंय माझं.
टेक्निकल झालेला. ओके, भारी. टेक्निकल झालेला आहे पूर्ण I T आयचा. त्याच्यानंतर तो काम करतोय तेव्हापासून. तर आमच्या साईटवर गेली चार वर्ष साईट करतोय. जे संपूर्ण आपले माऊली डेव्हलपर्सचे साईट आहेत त्यावरचं इलेक्ट्रिक काम हे मिलिंदने केलेलं आहे. खूप सुंदर असं काम आहे. तर आता सध्या आपली पट्टीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता बोर्ड फिक्सिंगचं काम सुरू आहे. तर हे जे बोर्ड आहेत तर हे आपण आता या ठिकाणी फिक्स करतोय. इकडे पण आता हॉलला बघितलं तर तुम्ही पुट्टीचं काम सुरू संपलेलं आहे आणि आता इलेक्ट्रिकचं काम झाल्यानंतर यावर प्रायमरचं काम सुरू होईल. लादीचं बघायला गेलं तर लादी देखील आपण दोन बाय दोनमध्ये विक्टरफाईड टाईल्स लावलेल्या आहेत. खूप सुंदर अशी कलर चॉईस या ऑनरनी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आपण डोअर्सना ही ग्रॅनाईट पट्टी एक लादीचा एक पॅटर्न कट करण्यासाठी लावलेली आहे. सर्व लादी सेम आहे, सर्व अगदी किचनपासून बेडरूम त्याच्यानंतर हॉल, सर्व पॅटर्न त्या ऑनरना या मालकांना एकच पाहिजे होता. त्यामुळे या ठिकाणी आपण त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे इकडे आपण या टाईल्स लावलेल्या आहेत. बाथरूममध्ये जर बघायला गेलं तर ह्या अँटी स्किड टाईल्स आपण फ्लोरिंगला लावलेल्या आहेत आणि प्लस ज्या मालकांनी सिलेक्ट केलेल्या व्हर्टिकल डॅडोसाठीच्या टाईल्स आहेत तर त्या आपण इकडे लावल्या आहेत. तर त्याच्यामध्ये एक हायलायटर आहेत आणि या ठिकाणी एक प्लेन टाईल्स आहेत. आपलं प्लंबिंगचं काम देखील संपूर्ण झालेलं आहे. बाथरूमचे इलेक्ट्रिक पॉईंटचे फिटिंग्स देखील आता जे पट्टी फिरवलेली आहे, बोर्ड वगैरे बसवण्याचं काम सुरू आहे सर्व ठिकाणी. इकडे तुम्ही बघितलं तर सर्व जे पट्टीचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी जे सर्व जे ऑनरना रिक्वायर्ड होते, म्हणजे ज्या ज्या पोझिशनला त्यांना बोर्ड आणि सर्व लाईट्सचे पॉईंट पाहिजे होते तर ते आपण त्यांच्या गरजेनुसार त्यांच्या आवडीनुसार आपण बसवलेले आहेत. यामध्ये आपण काय करतो की मालकांची गरज, मालकांना कोणत्या साईडला पाहिजे तर त्यावर आपण त्यांना सजेशन वगैरे देऊन मालक आणि कॉन्ट्रॅक्टर तर अशा दोघांचं सन्मत एक होऊन आपण हे सर्व काम करत असतो. तर त्यांना ज्या ठिकाणी पॉईंट्स आहेत तर ते आपण दिलेले आहेत. आणि या ठिकाणी किचनला देखील आपलं पूर्ण जी वॉल पुट्टीचं काम आहे ते आपण केलेलं आहे. ओटा, लास्ट टाईम ओट्याचं काम चालू होतं तर ओट्याला आपण हे जे संपूर्ण फ्रेमवर्क आहे ते कडप्पामध्ये करतो आणि या कडप्पावरती आपण एक मालकांच्या पसंतीचा ग्रॅनाईट लावून देतो. तर या ठिकाणी आता मालकाने जो ग्रॅनाईटचा पॅटर्न सिलेक्ट केलेला आहे तर तो आपण त्यांना बसवून दिलेला आहे. सोबत त्यांना जी डिझाईन साईडला पाहिजे होती तर ती डिझाईन आपण या ठिकाणी केलेलं आहे. इलेक्ट्रिकच्या मटेरियलबाबत बोलाल तर आपण पॉलीकॅपच्या ह्या संपूर्ण वायर यूज करतो. तर आता ही वन एम एममध्ये आहे, त्याच्यानंतर इकडे वन पॉईंट फाय एम एममध्ये, या टू पॉईंट फाय एम एममध्ये सर्व केबल ज्या प्रकारे रिक्वायरमेंट असतील वन एम एममध्ये तर त्या प्रकारे आपण ह्या संपूर्ण पॉलीकॅपच्या वायर यूज करतो. त्या प्रकारे आपण जे स्विचेस वगैरे यूज करतो तर हे स्विचेस आहेत अँकर रोमाचे. तर सगळे स्विचेस आपण अँकर रोमाचे कंपनीचेच यूज करतो, शक्यतो अँकर रोमा किंवा अँकर पेंटा तर या पॅटर्नमधले आपण यूज करतो. तर या ठिकाणी हे सर्व स्विच वगैरे आहेत. त्याच्यानंतर हा आहे एम सी बी बॉक्स. तर जे संपूर्ण सर्व कनेक्शन्स आहेत सर्व रूमच्या, तर या एम सी बी बॉक्समध्ये आपण एक ट्रिपर बसवतो, जेणेकरून प्रत्येक रूमचं कनेक्शन वेगवेगळं जाणार. कोणत्याही रूममध्ये काय प्रॉब्लेम आला तर या ठिकाणाहून त्याच रूमचा जो ट्रिप होणार आहे तो एम सी बी असणार आहे तो. त्याच्यानंतर इकडे ह्या ज्या संपूर्ण प्लेट आहेत त्या देखील अँकरच्याच आहेत. तर या आपण सर्व जे मटेरियल आहे ते अँकरचं यूज करतो. या ठिकाणी तुम्ही प्लेट वगैरे सर्व बघू शकता, अँकर रोमा. इकडे पण सर्व हे अँकरचंच मटेरियल आहे, प्लेट वगैरे सर्व. हे संपूर्ण एम सी बीचे खिळे, हे खिळे वगैरे आहेत. तर ह्या आहेत हे एम सी बी स्विच, हे संपूर्णतः आपल्या ह्या पॅनलमध्ये इकडे सर्व बसणार आहे. तर सर्व आपण मटेरियल या ठिकाणी आणलेलं आहे आणि सध्या आपलं काम या ठिकाणी सुरू आहे. किचन ओट्याचं जर बघायला गेलात तर या ठिकाणी आपण दहा फूट हाईटपर्यंत जेवढा हा ओट्याचा पोर्शन आहे तर त्याला आपण पूर्ण दहा फूट हाईटपर्यंत या ठिकाणी मालकाच्या पसंतीच्या टाईल्स लावलेल्या आहेत. सोबत ही विंडोची हाईट आपण एक फूट वर ठेवलेली आहे. तर बाकीच्या ज्या विंडो असतात त्या आपल्या रेग्युलर पाच बाय चार, चार बाय चार साईजमध्ये येतात, तर ह्या आहेत त्या एक फूट कमी उंचीच्या येतात. तर इकडे आता हे संपूर्ण मटेरियल आहे. त्यानंतर पट्टीमध्ये आपण या ठिकाणी पॉलीकॅब, प्रेस्टो, तर याच्या संपूर्ण ह्या पट्ट्या आपण वापरतो. तर ह्या संपूर्ण केसिंगच्या पट्ट्या जर कोणाला कन्सिल्ड वायरिंग पाहिजे असेल तर ते देखील आपण इथे तुम्हाला देऊ शकतो. त्यानंतर जो आपला डोअर आहे बाथरूमचा, तर हा फोममध्ये आहे डोअर, लाईट वेटमध्ये येतो आणि वॉटरप्रूफ येतो. तर त्यासाठी त्या ठिकाणी जे फिक्स्चर आहेत हे सर्व ॲल्युमिनियम किंवा स्टीलमध्ये या ठिकाणी येतात. तर हा फोममधला खूप लाईट वेट असा डोअर आहे.
जर तुम्ही इंटरनल डोअर बघायला गेलात तर ते अजून फिक्स व्हायचे आहेत. तर हा एक आपण इंटरनल डोअर फिक्स केलेला आहे. तर याला आपण स्टीलचे संपूर्ण कडी आणि लावलेले आहेत. तर हा देखील वॉटरप्रूफ डोअर येतो पॅनलमध्ये. तर ही पॅनलची जी डिझाईन आहे तर ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सिलेक्ट करू शकता. तर हे आपण या ठिकाणी डोअर प्लस विथ त्याला सर्व फिक्चर्स, हँडल्स, त्याच्यानंतर कडी, स्टॉपर, त्याच्यानंतर इंटरनलवरून वरची एक कडी, त्याच्यानंतर हँडल, ही एक कडी, तर या संपूर्ण आपण फिक्चर्स हे लावलेले आहेत. या ठिकाणी आता आपले वॉश बेसिन आणि या ठिकाणी बसणार आहे वॉशिंग मशीन. तर त्यासाठीचे इलेक्ट्रिक पॉईंट सर्व या ठिकाणी आपण केलेले आहेत. वॉश बेसिनसाठीचा एक लाईट पॉईंट देखील या ठिकाणी दिलेला आहे. Washing machine, geyser, A C तर याचे पॉईंट्स देखील असतात. तर त्याचं कनेक्शन म्हणजे त्याचे जे बोर्ड असतात ते वेगळे असतात, सोळा ॲम्पियरचे वगैरे. ज्याप्रमाणे लोड असतो लाईटचा, व्होल्टेज असतो, तर त्याप्रकारे आपण ते सर्व लावतो. त्यानंतर जिन्याचं बघायला गेलात तर तुम्ही जिन्याला देखील आपण ग्रॅनाईट लावलेलं आहे. सोबत जो आपण जे लादी या ठिकाणी खाली लावले तर त्याचं स्कर्टिंग देखील केलेलं आहे. या ठिकाणी आपण ग्रॅनाईटचं स्कर्टिंग देखील करतो. ते मालकांवर डिपेंड आहे की त्यांना कोणत्या टाईपचं स्कर्टिंग पाहिजे. रेग्युलर सर्व तुम्ही रूमचं बघायला गेलात तर या ठिकाणी जे आपण फ्लोरिंगला ला लादी बसवलेली आहे त्याच लादीचं आपण स्कर्टिंग या ठिकाणी केलेलं आहे. काही ठिकाणी स्कर्टिंगची पट्टी ही वेगळ्या पॅटर्नमध्ये येते, तर या ऑनरना तशी नको होती, तर त्या टाईपमध्ये आपण केलेलं आहे. त्यानंतर जिन्यासाठीचं रेलिंग अजून बसवायचं बाकी आहे. तर हे ते स्टील रेलिंग इंटरनलला बसणार आहे. बॅक व्हरांड्याला तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी जी आयचं रेलिंग होतं. तर स्लिप होऊ नये यासाठी आपण या ठिकाणी गृहपट्टी देखील एक मारलेली आहे. प्लस याला आपण पूर्ण चॅम्पर देखील केलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला धार वगैरे लागणार नाही. तर आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. तर फर्स्ट फ्लोअरला देखील या ठिकाणी आपल्याला विंडोचं ग्रॅनाईटचं काम, त्याच्यानंतर जे ग्रिल वगैरे आहे त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. इकडे वॉल पुट्टीचं देखील काम झालेलं आहे. वॉल पुट्टीचं देखील फिनिशिंग बघू शकता, पूर्ण एक प्लेनमध्ये तुम्हाला या ठिकाणी टेक्स्चर बघायला मिळेल. यानंतर आपला प्रायमर कोट आणि डबल कोट पेंट बसणार आहे. इकडे देखील वरचे जे आपले एक्सटर्नल सर्व रूम होत्या त्या त्याचं आपण सर्व या डोअर्स वगैरे सर्व हे लावलेले आहेत. आता फक्त इंटरनल डोअर्सचे फिटिंग्स बाकी आहेत. या ठिकाणचं टू वे कनेक्शन हे देखील स्टेअर केसला आपलं कंप्लीट झालेलं आहे. वरच्या रूमला देखील सेम जो ग्राउंड फ्लोअरला पॅटर्न होता तो देखील फर्स्ट फ्लोअरला पॅटर्न या ठिकाणी बाथरूमला आहे, काहीच फरक नाही आहे. अँटीस्किड लादी प्लस सेम पॅटर्न. त्यानंतर इकडे गिझरचं कनेक्शन, लाईटचं कनेक्शन, त्यानंतर इतर नळचं कनेक्शन आणि या ठिकाणी फ्लश टँकचं वगैरे कमोड बसणार आहे, ते सर्व कनेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. फक्त आता संपूर्ण क्लिनिंग हे जे काम पूर्ण झाल्यानंतर म्हणजे पेंटिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आपण ॲसिड वॉश करून हा संपूर्ण एरिया क्लीन करणार आहोत. स्पेशियस असा विंडो या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला दिलेले आहेत. त्यानंतर इकडे देखील इलेक्ट्रिकचे बोर्डचं कनेक्शन, चार्जिंग पॉईंट वगैरे, त्यानंतर ए सीचं वगैरे कनेक्शन आहे. फॅनसाठीचे संपूर्ण पट्ट्या या ठिकाणी फिरवलेल्या आहेत. मेन बोर्ड जे कनेक्शन असणार आहे त्याचे देखील पट्टी फिरलेले आहेत. तर ते आता बोर्ड फिक्सर्सचं काम सुरू आहे. या ठिकाणी देखील आपल्याला आधीचं काम स्व पूर्ण झालेलं आहे. संपूर्ण घराला सेम पॅटर्नची लादी आहे, फक्त बाथरूममध्ये या ऑनरांना वेगळ्या प्रकारचे आपण टाईल्स दिले, बाकी सर्व पॅटर्न हा एकाच टाईपमध्ये आहे. हॉलसाठीच्या मेन बोर्डचं कनेक्शन सध्या म्हणजे बोर्ड फिटिंगचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी चार्जिंग पॉईंटचं वगैरे बोर्ड फिट झालेला आहे. त्यानंतर आपण हे जे संपूर्ण वॉल पुट्टीचं वगैरे काम केलेलं आहे तर त्यासाठी आपण या ठिकाणी वापरतोय एशियन पेंटची ट्रू वॉल केअर पुट्टी. त्यानंतर आपण सर्व जे प्रायमर वगैरे कलर आहेत तर एशियन पेंटचेच वापरतो. एशियनचा एस पेंट आपण या घराला देणार आहोत. त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, पण जे मालका आमचे एस्टिमेटमध्ये असतात किंवा मालकांना रिक्वायरमेंटचं असतात तर त्या प्रकारे आपण त्या रेटमध्ये चेंज करून हे संपूर्ण काम करत असतो. तर या ठिकाणी हा जो बोर्ड बसलेला आहे तर तो आहे टी व्ही युनिटसाठीचा. तर या ठिकाणी हॉलच्या ठिकाणी टी व्ही युनिट बसणार आहे. त्याच्यानंतर फॅन, झुमर आणि अजून एक फॅन, तर यांचं सर्वांचे जे कनेक्शन्स आहेत, पट्टी फिरवायचं काम आहे ते संपूर्ण आपलं झालेलं आहे. मित्रांनो, देवगडमध्ये माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून काम करताना आमचा एकच उद्देश असतो की जे आपल्या या ठिकाणी लोकल्स आहेत तर त्यांना शक्यतो काम देणे. आमचे एक ऐंशी टक्के संपूर्ण स्किलफुल वर्कर्स आहेत तर ते सर्व लोकल्स आहेत. काही क्वचित कामगार सोडल्यास म्हणजे स्लॅब कास्टिंग किंवा सेंटरिंग तर ते पण पूर्वी आमचे लोकल्सच होते, पण काही गोष्टींमुळे त्यांचं काम आम्हाला आवडलं नाही, लेट व्हायला लागलं, त्यामुळे आम्ही शक्यतो त्यांना चेंज केलं आणि आता जे या ठिकाणी चांगलं काम करतात तर त्यांना आपण या ठिकाणी काम देतो आहे. मिलिंदचं सांगायला गेलं तर तो देखील I T I करून मुंबईला गेला असता, पण तसं न करता तो इथेच या ठिकाणी काम करतो आहे. आधी तो इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरकडे काम करायचा, पण आता सध्या त्याने स्वतःचं छोटं छोटं काम सुरू केलं आणि माऊली डेव्हलपर्सचं हे त्याचं आता वैयक्तिक पहिलं काम आहे. त्याच्या आधी आम्ही ज्या इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचो तर त्या ठिकाणी तो काम करायचा, तर तेव्हापासूनची चार वर्षापासूनची ओळख आहे आणि आमचा खास मित्र देखील आहे. जर तुम्हाला माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून काम करायचं असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. या घराची कॉस्टिंग वगैरे किती आहे, एरिया किती आहे, तर याच्या सर्व डिटेल माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तुमचं काही काम असेल या व्यतिरिक्त, म्हणजे कन्स्ट्रक्शन व्यतिरिक्त आपण एन एची ड्रॉइंग्स, त्याच्यानंतर जे इस्टिमेट्स लागतात बँक लोनसाठी त्याचे ड्रॉइंग्स लागतात, तर या सर्वांची देखील आपण कामं करत असतो. तर या सर्वांसाठी आपल्या सुवर्ण कोकण ब्लॉगला नक्की कॉन्टॅक्ट करा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. ज्यावेळी व्हिडिओ कंप्लीट होईल तर त्यावेळी आम्ही नक्की तुम्हाला याची अपडेट देऊ. आता आपल्या या ठिकाणी स्लायडिंगचं काम बाकी आहे, इंटरनल डोअर्स फिटिंग व्हायचे आहेत आणि पेंटिंगचं काम चालू आहे. पेंटिंगचं काम कंप्लीट व्हायचं आहे. तर साधारणतः आपल्याला अजून एक पंधरा ते वीस दिवस लागणार आहेत. साधारण जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे काम आपलं पूर्ण होईल. आपण हे काम चालू केलेलं जूनमध्ये, जून जुलैमध्ये, तर आता आपलं जानेवारीमध्ये हे एंड होणार आहे काम. तर त्यावेळी आपली व्हिडिओ देखील येईल पूर्ण कंप्लीट कामाची, तर ती देखील नक्की बघा.